नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, एम सी सीच्या वतीनं काल सकाळी फायनल रिझल्ट जो आहे तो त्या ठिकाणी पब्लिश केलेला होता, जो की एम सी सीच्या राऊंड टूच्या संदर्भाने होता. त्यानंतर लगेचच काही वेळानंतर एक नोटिफिकेशन त्यांच्या वतीनं पब्लिश करण्यात आलं की जे अलॉटमेंट आहे किंवा जो रिझल्ट पब्लिश केलेला आहे तो विड्रॉल केला जातो आहे, रिवाईज रिझल्ट त्या ठिकाणी नंतर पब्लिश केला जाईल, अशा पद्धतीची सूचना एम सी सीच्या वतीनं त्या ठिकाणी देण्यात आलेली होती. आणि परत एकदा एम सी सीच्या वतीनं अजून एक नोटीस काल सायंकाळी उपलब्ध झाली, ती म्हणजे जो रिझल्ट लागलेला आहे तो कंटिन्यू राहील, त्या संदर्भाने ही नोटीस होती. नेमकी ती नोटीस काय आहे ते आपण बघूया आणि त्यामुळं नेमकं काय आपल्याला पुढे करायचं आहे तेही तुम्हाला शॉर्टमध्ये लक्षात येईल. तर इथं बघा, "Urgent attention, candidate, in suspension to earlier notice dated अठरा नऊ दोन हजार पंचवीस at four thirty P M. It is hereby clarified that the result remains unchanged as declared on अठरा नऊ दोन हजार पंचवीस सकाळी अकरा चाळीसला. Hence the candidate are advised to download the allotment letter and proceed for the reporting as per the schedule without any change." अशा पद्धतीची शॉर्ट नोटीस जी आहे ते एम सी सीनं त्या ठिकाणी नंतर पब्लिश केलेली आहे. याचा खूप सोपा अर्थ असा की जो रिझल्ट एम सी सीनं ऑलरेडी पब्लिश केलेला होता तो कॅन्सल करण्याच्या संदर्भात नोटीस होती, तर तो कॅन्सल न होता तो कंटिन्यू झालेला आहे आणि ज्या ज्या विद्यार्थ्यांना या दुसऱ्या राऊंडमध्ये ॲडमिशन मिळालेलं आहे त्यामध्ये कुठलाही बदल न होता संबंधित विद्यार्थ्यांनी त्यांच्या त्यांच्या मिळालेल्या कॉलेजला जे काय शेड्यूल आहे त्यानुसार रिपोर्टिंगसाठी जावं, अशा पद्धतीची गाईडलाईन जी आहे ते शॉर्टमध्ये या नोटीसमध्ये दिलेली आहे. मग यामुळे झालं काय की ज्या मुलांना दुसऱ्या राऊंडमध्ये ॲडमिशन मिळालेलं होतं तर ते फार पॅनिक झालेले विद्यार्थी जे होते त्यांना कुठलंही पॅनिक होण्याची आता आवश्यकता नाही आहे. ॲक्च्युली Aspire Educare इन्स्टिट्यूटच्या विद्यार्थ्यांना आम्ही रात्रीच या संदर्भात इन्फॉर्म केलेलं, परंतु जे जनरल आपले व्ह्युअर्स आहेत, जे आपले व्हिडिओ पाहतात, अशा विद्यार्थ्यांसाठी परत एकदा ज्यांनी दुसऱ्या राऊंडमध्ये भाग घेतलेला होता, ज्यांना अलॉटमेंट मिळालेली असेल, अशा विद्यार्थ्यांनी जे तर दिलेल्या शेड्यूलनुसार आपलं रिपोर्टिंग जे आहे ते संबंधित कॉलेजला जाऊन करणं आवश्यक आहे. यासाठी साधारण माझ्या अगोदरचं जे का आपण शेड्यूल पाहिलेलं आहे त्यानुसार अ, ही जी डेट आहे तर ती साधारण मला वाटतं पंचवीस तारीख काहीतरी होती शेड्यूलनुसार. ते आपण एकदा बघूया, ज्याच्यामुळं तुम्हाला शेड्यूल पण लक्षात राहील आणि विदाऊट फेल्युअर तुम्ही संबंधित कॉलेजला जाऊन जे तर रिपोर्टिंग कराल. तर एम सी सीच्या वतीने यावर्षी खूप प्रचंड मानसिक त्रास जो होतो विद्यार्थी पालकांना दिलेला आहे असं म्हणायला काय हरकत नाही, कारण आतापर्यंत जवळजवळ चौदा एक्सटेन्शन आणि ह्या नोटीसच्या संदर्भानं नो रिझल्ट पब्लिश करून वापस घेतो आहेत आणि परत तोच कंटिन्यू राहणार आहे या संदर्भातल्या गाईडलाईन. म्हणजे अशा पद्धतीनं जवळजवळ सोळा सतरा वेळेस धक्का देण्याचं काम जे आहे ते एम सी सीनं यावर्षी केलेलं आहे. परंतु हरकत नाही, आता जे विद्यार्थी प्रोसेसमध्ये आहेत त्यांना ह्या सगळ्या गोष्टी फेस कराव्याच लागतात. बघा, सतरा सप्टेंबरला रिझल्ट आलेला प्रोव्हिजनल, अठरा तारखेला फायनल रिझल्ट आला सकाळी आणि ॲडमिशनसाठी जी डेट आहे रिपोर्टिंगसाठी, रिपोर्टिंग जॉईनिंग अठरा तारखेपासून पंचवीस तारखेपर्यंत त्या ठिकाणी डेट आहे. सो जे जे विद्यार्थी या एम सी सीच्या दुसऱ्या राऊंडच्या प्रोसेसमध्ये होते, ज्यांना अलॉटमेंट मिळालेली होती, अशा विद्यार्थ्यांनी पंचवीस सप्टेंबरपूर्वी संबंधित कॉलेज जाऊन रितसर रिपोर्टिंग करावं. जर आपल्याला पुढच्या राऊंडला जायचं असेल तर विलिंगनेस लेटर तुम्ही देऊन पुढच्या राऊंडमध्ये सुद्धा अपग्रेडसाठी तुम्हाला प्रयत्न करता येईल. सो एक महत्त्वाची अपडेट, एम सी सीच्या वतीनं जाहीर झालेला रिझल्ट तो कंटिन्यू झालेला आहे. ज्यांना ॲडमिशन मिळालेलं आहे त्यांनी संबंधित कॉलेजला पंचवीस सप्टेंबरपूर्वी रिपोर्टिंग करावं. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.